शक्तीपीठ छत्रपती शिवाजी महाराज मंदिर भिवंडी ते पंढरपुर सायकल रॅली पंढरपुर विठ्ठलाच्या भेटीला रवाना झाली आहे. हरिनामाचा गजर करत सर्व सायकलिस्ट 400 किलोमीटरचा प्रवास पूर्ण करणार आहेत. त्यामध्ये विश्वस्त शिवक्रांती प्रतिष्ठान ट्रस्ट प्रोप्रायटर जिया फिटनेसचे प्रदीप पाटील, कोनगावचे उपसरपंच विनोद म्हात्रे, ex army man Pravin Taware, संचालक केबल नेटवर्कचे संजय पंचाल, प्रथमेश मुंबरकर व दुर्गेश झिपरे हे सर्व सायकलिस्ट पंढरपुरामध्ये विठ्ठलाच्या भेटीसाठी निघाले आहे. विशेष म्हणजे 400 किलोमीटरचा प्रवास ते सायकलने पूर्ण करणार आहेत. सर्व सायकलिस्ट यांची जिद्द, चिकाटी आणि विठ्ठल ओढीची भेट पाहून सर्व तालुक्यातील लोकांकडून त्यांचे अभिनंदन होत आहे. त्यांच्या या जिद्द चिकाटीने त्यांनीही 400 किलोमीटरची यात्रा प्रवास सायकलने पूर्ण करण्यासाठी अनेकांनी त्यांना शुभेच्छा देखील दिल्या आहेत. व या संदर्भात आषाढीवारी सायकलवारीनिमित्त सायकलिस्टांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले आहे.
जय शिवराय, जय हरी माऊली. हा आमचा तिसरा वर्ष आहे पंढरपुर सायकलवारी, आषाढी वारी सायकलवारी हे आमचा उद्देश आहे. आणि आम्ही तिघे मित्र, विनोददादा म्हात्रे, उपसरपंच कोनगाव, माजी उपसरपंच कोनगाव, विद्यमान सदस्य हे प्रवीण टावरे साहेब, एक्स आर्मी मॅन, आर्मीमध्ये त्यांनी नोकरी करून रिटायर होऊन आपल्याला सहकार्य करतायत. आणि आता ॲक्च्युली हा आम्ही 2023पासून प्रवास चालू केला होता. तो दुर्गाडी किल्ले, कोनगाव दुर्गाडी किल्ले असा 370 किलोमीटरचा प्रवास आम्ही 2 दिवसात कंप्लीट करत होतो. पण यावर्षी आपलं पहिलं पहिली छत्रपती शिवाजी महाराज मंदिर, महाराष्ट्रातलं, देशातलं, जगात जो हेवा वाटावा असं मंदिर आपल्या राजू चौधरी यांनी तयार केलेले आहे. तसेच शिवक्रांती प्रतिष्ठान यांच्या मार्फत जे कार्य झालेले आहे आणि मी सुद्धा इथे एक विश्वस्त म्हणून काम पाहत आहे. आणि आमचं ह्या वर्षी असं एक इथे पवित्र स्थान आहे, तिथून एक स्टार्ट करायचं आणि 400 किलोमीटर कंप्लीट करायचं असं आमचा एक उद्देश आहे. आणि एक आम्ही झाडांच्या बिया वगैरे आम्ही जोडीला ठेवून एक रस्त्यात, एक जंगलात टाकत जायचं आणि पर्यावरणाचं सुद्धा रक्षण करत जायचं, हा आमचं उद्दिष्ट आहे. पहिल्या वर्षी तर आम्ही तिघांनी स्टार्ट केले होते, या वर्षी आम्ही 6 जण सायकलिस्ट आहोत, ते आम्ही हे कंप्लीट करणार आहोत.
पहिले मी सर्वांना जय शिवराय बोलतो, हरी विठ्ठला पांडुरंगा. सायकल घेऊन जाण्याचं उद्दिष्ट असं आहे का आपण स्वस्त पण राहतो सायकलनी वारी केल्यामुळे. आणि आजच्या युगामध्ये जो पर्यावरणाचा जो हानी होऊ राहिली त्या युगामध्ये तुम्ही खूप खचत चालल्यात आणि तुम्ही एक स्वस्त राहण्यासाठी सायकल सर्वांनी चालवायला पाहिजे. हा पण आमचा उद्दिष्ट आहे का बाबा सर्वांना सायकलीकडे प्रेम पण आला पाहिजे. आणि सायकलवर अशी मोठ्या मोठ्या राईड्स तुम्ही केल्या ना का तुम्हाला एक वेगळा एक आत्मविश्वास वाढतो आणि तो आत्मविश्वास वाढल्याने तुम्ही कोणत्याही कामामध्ये सक्सेस लवकर होता. आणि आमचा दुसरा उद्दिष्ट असं आहे का आम्हाला आमच्या भिवंडी तालुकामध्ये एवढं मोठं शक्तिपीठ उभं केलं डॉक्टर राजूभाऊ चौधरी यांनी आणि त्यांचे हे सर्व विश्वस्त उपाध्यक्ष श्रीकांत भाऊ आणि हे विश्वस्त प्रदीप पाटील आणि आमचे आर्मी मॅन प्रवीण टावरे. आम्ही सर्व एकत्र असा आमचा सर्वांचा उद्दिष्ट आहे का जास्तीत जास्त लोकांना जागृत व्हावे आणि हा महाराजांचा मंदिर उभारल्यामुळे एक भावी पिढीसाठी एक चांगला मार्गदर्शन आहे, कारण का जेणेकरून भावी पिढी आज नाही त्या मार्गाला जाऊन व्यसनापोटी कुठे जाते आणि जे मंदिरामध्ये आल्यानंतर ज्याप्रमाणे आता चित्र काढलेले आहेत महाराजांचे, ज्या जास्तीत जास्त प्रयत्न केला का महाराजांचं चरित्र हा महाराष्ट्रभर नाही तर जगभर पसरवायचा शिवक्रांती संघटनेचा उपक्रम चालू आहे, म्हणून मी त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. आणि आज आम्ही सायकल वारी करतो, त्याला पण त्यांचा जो आम्हाला पाठिंबा लागला आहे त्यासाठी आम्ही त्यांचा धन्यवाद बोलतो.
जय शिवराय. सर्वप्रथम मी प्रवीण टावरे, माजी सैनिक. आम्ही पहिलं 2 वर्ष आम्ही कोनगावपासून ते पंढरपूरपर्यंत अशी सायकल वारी केली. पण यावर्षी आपल्या महाराष्ट्रात मराठेपाड्या इथे भिवंडीमध्ये जे आपलं छत्रपती शिवाजी महाराजांचं जे शक्तिपीठ उभं झालेलं आहे, तर त्यांचा आशीर्वाद घेऊन आम्ही आता पंढरपूरसाठी निघणार आहोत. आमची याच्या आधीची पण झालेली राईड, त्याच्यामुळे आम्हाला जो आत्मविश्वास वाढलेला आहे त्या हिशोबाने आम्ही पंढरी माऊलीला एवढंच सांगेल की देवा, असंच बळ आमच्या अंगात राहू दे. जोपर्यंत आमच्या अंगात अशी बळ आणि शक्ती राहील, तुझ्या भावनेने तुझ्यापर्यंत पोहोचायचा पूर्ण प्रयत्न करू. आणि आमची टीम जी पहिली तिघांची होती, आज 6 जणांना येऊन पोहोचलेली आहे. आमचा प्रयत्न पुढे असा राहील की बाबा जास्तीत जास्त लोकांना जनजागृती करावी सायकलच्या माध्यमातून, जेणेकरून शरीरयष्टी चांगली राहील. असेच थोडेसे छोटे मोठे उपक्रम घेऊन आम्ही निघतो आहोत. तर ईश्वराच्या कृपेने आम्ही वेळेवर पोहोचू एवढीच फक्त परमेश्वराकडे मागणी आहे. बाकी जय शिवराय.